नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवरती नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपण बघत आहात. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर आपणापर्यंत पोहोचतील. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनल. माझ्या या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओ तयार करण्यासाठी वेगवेगळ्या ॲप्लिकेशनचा मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती किंवा डेस्कटॉपवरती आपण वेगवेगळ्या सॉफ्टवेअरचा सुद्धा वापर करत असतो. आपण अनेक टीव्हीवरचे न्यूज चॅनल आपण बघत असतो. तर न्यूज चॅनल बघत असताना तर समोरची जी व्यक्ती फटाफट फटाफट अशा बातम्या आपल्याला देत असते, तर ती खरंच एवढं पाठांतर करते का? तर नाही. याच्यासाठी वेगवेगळ्या सॉफ्टवेअरचा वापर करून ती बातम्या वाचत असते आणि ती अशी वाचत असते जणू काही ती कुठलंही काही बघत नाही, समोर त्याची नजर असते, म्हणजे आपल्यासमोर नजर असते, पण ती नेमकी ती वाचून सांगत असते. पण असं इतरांना वाटत नाही की ती वाचून सांगत आहे किंवा वाचून सांगत आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ किंवा शैक्षणिक व्हिडिओ आपण आपल्या साध्या मोबाईलच्या साहाय्याने तयार करू शकतो का? तर याचं उत्तर आहे हो, नक्की तयार करू शकतो. आपणही एखादी गोष्टींचा व्हिडिओ जर आपल्याला तयार करायचा असेल, एखाद्या पाठाचं वाचन करायचं असेल, तर तो पाठ किंवा तो धडा किंवा ती गोष्ट आपल्यासमोर असली पाहिजे आणि ती वाचून आपण जणू काही आपण वाचून बोलतच नाही अशा प्रकारचे एक्सप्रेशन, असे भाव आपल्या चेहऱ्यावरती आणून ती गोष्ट आपण चांगली मजेशीर तयार करू शकतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर असं एक ॲप्लिकेशन आहे, मी तुम्हाला त्या ॲप्लिकेशनची ओळखसुद्धा देणार आहे आणि त्या ॲप्लिकेशनवरती व्हिडिओ कसा तयार करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्याशिवाय राहणार नाही. तर असं कोणतं ॲप्लिकेशन आहे की ते आपण वाचून आपला व्हिडिओ तयार करू शकतो? तर त्या अगोदर बघा, एखादी गोष्ट जर आपल्याला हवी असेल, तयार करायची आहे, व्हिडिओच्या माध्यमातून तयार करायची आहे, शैक्षणिक व्हिडिओच्या माध्यमातून, तर आपण काय करणार, ChatGPTच्या किंवा गुगल जेमिनीच्या सहाय्याने किंवा लेन्सच्या सहाय्याने अनेक पर्याय आहेत आता. तर एखादी गोष्ट आपण आपल्या नोटपॅडवरती लिहून काढायची किंवा पेस्ट करायची, ती तेवढं काम अत्यंत महत्त्वाचं आहे. ते झाल्यानंतर बघा, या ठिकाणी एक ॲप्लिकेशन आहे, त्याचं नाव आहे Elegant Teleprompter. आता बघा, या ठिकाणी पहा, खाली एक प्लसचं चिन्ह आहे, तर या प्लसच्या चिन्हावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी हे असं एक ऑप्शन येईल, त्या ठिकाणी क्रिएट न्यू स्क्रिप्ट आणि इम्पोर्ट टेक्स्ट म्हणून या ठिकाणी नाव आहे. तर मी त्याच्यावरती क्लिक केलेलं आहे. माझ्या गोष्टीचं नाव आहे घमंडी मैत्रीण.
घमंडी मैत्रीण. आता ती गोष्ट कुठं आहे, तर ती गोष्ट आहे माझ्या नोटपॅडवरती. माझ्या नोटपॅडवरती मी आता जाणार आणि ती गोष्ट या ठिकाणाहून कुठं आहे ती पाहणार. बघा, मी थोडीशीच या ठिकाणी टाईप करणार आहे. बघा, इथपर्यंतच आपण घेऊया आणि इथून मी कॉपी केल्यानंतर मी त्या ॲप्लिकेशनवरती येतो आणि या ठिकाणी जे कंटेंट आहे या ठिकाणी मी ती पेस्ट करतो. बघा, ही पेस्ट झालेली आहे. आता पहा, ही गोष्ट या ठिकाणी पेस्ट झाल्यानंतर वरच्या बाजूला बघा, उजव्या बाजूला एक बटन आहे चौकोन, त्याच्यावरती प्रेस करायचं आहे. म्हणजे हे या ठिकाणी या ॲप्लिकेशनमध्ये ती सेव्ह झाली. आपण बॅक गेलो आहे. बघा, या ठिकाणी ती गोष्ट तुम्हाला दिसते आहे. आता ही गोष्ट आपण कशी वाचून सांगणार? बघा, ही गोष्ट आपणही दिसलो पाहिजे आणि स्क्रीनवर हे जे लिहिलेलं आहे किंवा लिहिलेली गोष्ट आहे ही सुद्धा दिसली पाहिजे. म्हणून आपण काय करणार, बघा या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ही ज्या ठिकाणी आपण पेस्ट केलेली आहे त्याच्यावरती थोडं बोट ठेवायचं आहे आणि उजव्या बाजूला थोडंसं सरकवायचं आहे. थोडंसं सरकवल्यानंतर काय झालं, या ठिकाणी एक बॉक्स ओपन झालेला आहे आणि तो बॉक्स वरच्या बाजूनं धरायचा किंवा खालच्या बाजूनं इथं, आणि तो डावीकडे सरकवला आम्ही. आता बघा, अगोदर आपण या बॉक्सवरती जे काही ऑप्शन आहे ते समजून घेऊया. बघा, मधातलं एक बघा प्लेचं बटन आहे. प्लेचं बटन चालू केल्यानंतर ती जी स्क्रिप्ट आपण घेतलेली आहे गोष्टीची ती चालणार आहे. याच्यावरती थोडं टच केलं तर पुन्हा आपण थांबवता येणार आहे किंवा ती तशी चालणार आहे. मग त्या स्क्रिप्टचा वेग हा कसा असायला पाहिजे ते आपल्यावरती अवलंबून आहे. आपण किती स्पीडनं किंवा कसं बोलतोय आपण याच्यावरती ती स्क्रिप्ट चालणार आहे. बघा, तर तिचा वेग आपण ठरवायचा आहे. तर तिचा वेग आपण कसा ठरवणार, तर बघा प्लेच्या बाजूनं एक प्लसचं बटन आहे आणि मायनसचं बटन आहे. जर आपण प्लसच्या बटनवरती क्लिक करत गेलो 2-4 वेळा तर त्याचा वेग हा फास्ट होईल. आणि जर आपण मायनसकडे गेलो, मायनसच्या बटनवरती 2-4 वेळा क्लिक केल्यानंतर त्याचा जो वेग आहे तो थोडा कमी होतो. मग आपण कसं वाचणार, कशी सांगणार गोष्ट याच्यावरती ती अवलंबून आहे. तर हे दोन बटणं अत्यंत महत्त्वाचे आहेत. वरचे बटन बघा, या ठिकाणी हे रोटारेटचं बटन आहे. आपल्याला हे फिरवता येईल, इकडे तिकडे करता येईल. बघा असं आपल्याला कशी एखादी गोष्ट आपल्या उलटी सुलटी झाली असेल तर या माध्यमातून आपण ते फिरवू शकतो. आता राहिली बाब की आपण कसं दिसणार या ठिकाणी, तर काय करायचं, आपण बॅक बटनने जायचं आणि आपल्या मोबाईलमधला जो कॅमेरा आहे तो ओपन करायचा. बघा मी या ठिकाणी ओपन करतो आहे कॅमेरा आणि हा फ्रंटचा कॅमेरा आपल्याला ओपन करायचा आहे. त्यामध्ये आपण सुद्धा दिसलो पाहिजे. जर हा बॉक्स मोठा होत असेल तर आपण अर्ध्या स्क्रीनवरती ते घेऊ शकतो आणि त्याला इकडे डावीकडे सरकू शकतो, कारण त्यामध्ये आपण सुद्धा दिसणार आहोत. बघा या ठिकाणी हे चालू झालेलं आहे. बघा आता मी सुद्धा दिसतो आहे आणि ही स्क्रिप्ट सुद्धा मला दिसणार आहे.
तर काय करायचं, व्हिडिओच्या मोडवरती घ्यायचं आहे आपण, कारण आपल्याला व्हिडिओ करायचा आहे. तर आपल्याकडे जर मोबाईलचं स्टँड असेल तर ते स्थिर राहील. तर याच्यासाठी मोबाईलचा स्टँड अत्यंत आवश्यकता आहे. आता मी हे रेकॉर्ड करत असल्यामुळे मोबाईलचा स्टँड वापरलेला नाही आहे, फक्त समजवण्यासाठी मी तुम्हाला सांगतो आहे. आता काय करायचं, आपण व्हिडिओचा बटन चालू करायचं आहे की त्या ठिकाणी आपला व्हिडिओ तयार होईल. बघा, मी व्हिडिओ चालू केलेला आहे आणि इकडून आपण ही स्क्रिप्ट वाचायची आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक मजेदार गोष्ट, मराठी गोष्ट पाहणार आहोत, घमंडी मुलगी आणि तिची मैत्रीण. एका गावात स्वरा नावाची मुलगी राहत होती. ती दिसायला सुंदर होती, अभ्यासात हुशार होती, पण तिला खूप घमंड होता. तिला वाटायचं की तीच सगळ्यात चांगली आहे, इतर कोणीच तिच्या लायकीचं नाही आहे, असा घमंड तिला आला होता. शाळेत तिची एक मैत्रीण होती, मीरा. मीरा साधी होती पण मनाने खूप चांगली होती. ती सर्वांना मदत करत असे. कुणाचं काही चुकलं तर समजावून सांगायची. तर बघा, या ठिकाणी ही गोष्ट मी थांबवतो आहे. याच्यावरती क्लिक केलं आणि पॉज केलं आणि व्हिडिओसुद्धा मी या ठिकाणी बंद करतो आहे. आता हा व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये गेलेला आहे. बघा, आता हे आपल्याला काय करायचं आहे, याचं बटन बंद करायचं आहे आणि सरळ इथून कट करायचं आहे. कट केल्यानंतर आपण काय करणार, या ठिकाणाहून बॅक जाणार. आता हा जो व्हिडिओ तयार झालेला आहे आपला, हा व्हिडिओ आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये सरळ आलेला असेल. बघूया आपण या ठिकाणी व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर बघा, हा व्हिडिओ या ठिकाणी तयार झालेला आहे. हा बघा, हा व्हिडिओ तयार झालेला आहे. मी प्ले करून दाखवत आहे तुम्हाला.
आणि इकडून आपण ही स्क्रिप्ट वाचायची आहे.
आता यामध्ये बघा,
तर नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक मजेदार गोष्ट, मराठी गोष्ट पाहणार.
तर मित्रांनो, हा जो बॅकग्राऊंड आहे, व्हिडिओच्या मागचा बॅकग्राऊंड आपल्याला कटसुद्धा करता येईल. याच्यासाठी आपण वेगळ्या ॲप्लिकेशनचासुद्धा वापर करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडलेला असेल. तुम्हीसुद्धा या प्रकारचे वेगवेगळे प्रोफेशनली व्हिडिओ तयार करून आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करू शकता आणि ते विद्यार्थ्यापर्यंतसुद्धा पोहोचू शकता. तर नक्कीच हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. काही अडचणी असल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा. या ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर नक्की आपण याचा वापर करून एक प्रोफेशनली व्हिडिओ तयार करावा आणि तो विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवावा. धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.